नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानादरम्यान प्रभाग क्रमांक सव्वीस येथील सेंट हिल्डाज शाळेतील मतदान केंद्रावर गेल्या काही तासांपासून ईव्हीएम मशीन बंद पडल्याचा आरोप उमेदवार आणि मतदारांनी केला आहे. या बूथवर विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीची सखोल माहिती घेतली आणि निवडणूक अधिकाऱ्यांशी चर्चा केली. डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितलं की या केंद्रावर ईव्हीएम मशीन चार वेळा बंद पडली होती. शिवाय मशीन ठेवण्याचा क्रमही उलटा ठेवण्यात आला होता. सामान्यतः अ ब क ड असा क्रम असावा, तेथे ड क अ ब असा क्रम लावण्यात आला होता. यामुळे मतदारांमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला होता. या समस्येचं निराकरण करण्यासाठी डॉक्टर गोरे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना अधिकच्या मशीन तयार ठेवण्याची सूचना केली, जेणेकरून मशीन बंद पडल्यास मतदान प्रक्रियेत व्यत्यय येणार नाही आणि वेळ वाया जाणार नाही. तसेच मतदारांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढत असल्यानं सर्व मतदारांना सुरळीत मतदान करता यावं यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्याचंही त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं. सध्या या केंद्रावर मतदारांची रीघ लागली असून प्रशासनाकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.